लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट संचालित Adarsh Institute of Technology and Research Centre Vita येथे एकोणीस फेब्रुवारी रोजी शिवजयंती मोठ्या उत्साहात विद्यार्थी व प्राध्यापक यांनी साजरी केली. बानुरगड येथून शिवज्योत विद्यार्थी व प्राध्यापक यांनी महाविद्यालयाच्या प्रांगणात आणून मुख्य प्रवेशद्वारात ज्योतीचे स्वागत करून महाविद्यालय परिसरात पारंपरिक वाद्यांच्या गजरात भव्य मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये सर्व विद्यार्थी व प्राध्यापक यांनी या सोहळ्यात पारंपरिक वेशभूषेत उत्स्फूर्त सहभाग घेतला. संस्थेचे अध्यक्ष वैभव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शिवाजी महाराजांच्या कार्याची व पराक्रमाची गाथा आजच्या तरुण पिढीला कळावी म्हणून महाराजांचे पोवाडे विद्यार्थ्यांनी गायले. त्याचबरोबर मैदानी खेळांचे प्रात्यक्षिके सादर केली. यामध्ये लाठीकाठी, तलवार, भाला, दांडपट्टा इत्यादींच्या सहाय्याने उपस्थितांच्या अंगावर शहारे येत छत्रपतींचा जय जयकार केला. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून धनुश्री शिंदे, लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्टच्या ट्रस्टी, विटा नगर परिषदेच्या लोकनियुक्त पहिल्या महिला नगराध्यक्षा सौ प्रतिभाताई पाटील, सौ प्रणितीताई विशाल पाटील, संस्थेचे कार्यकारी संचालक पी टी पाटील, संस्थेचे आर्थिक व्यवस्थापन व संस्था विकास संचालक श्री रविराज सूर्यवंशी, महाविद्यालयाच्या संचालिका पूजा पाटील, आदर्श इन्स्टिट्यूटचे प्राचार्य डॉक्टर पी एस पाटील, आदर्श फार्मसी कॉलेजचे प्राचार्य doctor Niranjan Mahajan, Adarsh I T I कॉलेजचे प्राचार्य जयदीप जाधव, रजिस्ट्रार अजितसिंह चव्हाण यांच्यासह सर्व विभागाचे विभाग प्रमुख, प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Agrani News Vita.